मंडळी, राज्यातील बारा जिल्हा परिषदांचे निकाल जाहीर झाले. सातशे एकतीस जागांचं चित्र स्पष्ट झालं आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. भाजप दोनशे तेहतीस जागांसह नंबर वन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एकशे सदुसष्ट जागा, शिंदे सेनेला एकशे बासष्ट जागा आणि महाविकास आघाडी अवघ्या एकशे पंचवीस जागांवर आटोपली. हा केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल नाही, हा तळागाळातून आलेला राजकीय संदेश आहे. वरपासून खालपर्यंत सत्ता एकाच आघाडीच्या हाती केंद्रित होते का? राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या एकत्र लढण्याचा प्रयोग पुढे विलिनीकरणाकडे नेईल का? Congress आणि ठाकरे गटासाठी हा इशारा आहे का? राष्ट्रवादीच्या या विजयाची कारणं काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ग्रामीण महाराष्ट्राने नेमका कोणावर विश्वास दाखवला? हे सगळं आपण सविस्तर उलगडून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात TyachKayMaharashtra. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. बारा जिल्हा परिषदांच्या सातशे एकतीस जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीने तब्बल पाचशे बासष्ट जागा जिंकल्या, म्हणजे जवळपास तीन चतुर्थांश सत्ता एका आघाडीच्या हातात गेली. भाजपने दोनशे तेहतीस जागा जिंकून राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःची पुनर्प्रतिष्ठा केली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एकशे सदुसष्ट जागा जिंकून दुसरं स्थान पटकावलं, तर शिंदे सेनेनं एकशे बासष्ट जागा जिंकत तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवलं. दुसरीकडे Congress छप्पन, ठाकरे गट त्रेचाळीस आणि SharadPawar गट सव्वीस जागांवर मर्यादित राहिला. आता याची दोन हजार सतराच्या निकालाशी तुलना जर केली तर चित्र आणखी स्पष्ट होतं. तेव्हा भाजप एकशे एक्केचाळीस जागांवर होता, जो आज दोनशेच्याही पुढे गेला आहे. राष्ट्रवादी एकत्र असताना दोनशे सतरा जागा होत्या. आता विभाजनानंतर एकत्रित ताकद कमी झाली होती, पण यावेळी अनेक जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादी गटांनी घड्याळ चिन्हावर किंवा जागा वाटपाच्या समन्वयातून लढत दिली. याचा परिणाम म्हणजे मतांचं विभाजन टळलं आणि पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा ताकद दिसली. आता जिल्हानिहाय चित्र पाहिलं तर पुणे जिल्हा परिषदेत त्र्याहत्तर पैकी एकावन्न जागा राष्ट्रवादीच्या खात्यात गेल्या. भाजपला फक्त दहा जागा, शिंदे गटाला पाच, ठाकरे गटाला सहा, Congress शून्य. हे चित्र स्पष्ट सांगतं की पुण्यात अजित पवारांची पकड अजूनही मजबूत आहे. सोलापुरात भाजपचे अडुसष्ट पैकी अडोतीस जागा जिंकल्या, म्हणजे स्पष्ट बहुमत. राष्ट्रवादी दोन्ही गट मिळून सोळा सतराच्या आसपास, शिवसेना आठ. इथे भाजपने ग्रामीण भागात आघाडी घेतली आहे. सिंधुदुर्गमध्ये पन्नास पैकी सत्तावीस जागा भाजपच्या, शिंदे सेनेच्या चौदा. कोकणामध्ये भाजप आणि शिंदे सेनेचा दबदबा कायम आहे. रत्नागिरीत छप्पन जागांपैकी चाळीस जागा शिंदे सेनेच्या, म्हणजे कोकणात शिंदे गटाचं वर्चस्व अजूनही ठळक आहे. भाजप इथं दुय्यम भूमिकेत राहिला. रायगडमध्ये एकोणसाठ पैकी एकवीस जागा शिंदे सेनेच्या, सोळा राष्ट्रवादीच्या, पंधरा भाजपच्या. इथे सत्ता स्थापनेत महायुतीची बेरीज निर्णायक ठरते. साताऱ्यामध्ये पासष्ट पैकी सत्तावीस भाजप, वीस राष्ट्रवादी, पंधरा शिवसेना. पारंपरिक राष्ट्रवादी बालेकिल्ल्यात भाजप दुसऱ्या क्रमांकावर नाही तर पहिल्या क्रमांकावर दिसते, हे लक्षात घेण्यासारखं आहे. सांगली चित्र अधिक गुंतागुंतीचं आहे. राष्ट्रवादी SharadPawar गट अठरा जागा, भाजप सोळा, Congress अकरा, अजित पवार गट सहा. इथे सत्ता स्थापनेसाठी समीकरणं महत्त्वाची ठरणार आहेत.
कोल्हापूरमध्ये अडुसष्ट पैकी वीस राष्ट्रवादी, चौदा Congress, बारा भाजप, नऊ शिंदे गट आणि इथे महायुती आणि स्थानिक आघाड्यांची बेरीज निर्णायक ठरते. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्रेसष्ट पैकी तेवीस जागा भाजप, एकवीस शिंदे गट, म्हणजेच मराठवाड्यात महायुती मजबूत असल्याचं स्पष्ट दिसून येतं. परभणीमध्ये चोपन्न पैकी चोवीस भाजप, धाराशिवमध्ये पंचावन्न पैकी एकोणावीस भाजप, पंधरा Shinde Sena, लातूरमध्ये मात्र तेवीस जागांवर आघाडीवरती भाजप अठरा. इथे Congress ने काही प्रमाणात अस्तित्व दाखवलं आहे. आता हा सगळा निकाल बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की अख्ख्या महाराष्ट्रात भाजपमय झालेला आहे. तर राष्ट्रवादीला महानगरपालिकेत तेवढं शक्तीप्रदर्शन करता आलं नसलं तरी जिल्हा परिषदेत त्यांना चांगल्या जागा मिळाल्या आहेत. याची कारण मीमांसा काय? तर पहिलं कारण म्हणजे संघटन शक्ती. भाजपनं बूथ स्तरावर मजबूत जाळं उभं केलं. प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक गावात कार्यकर्त्यांची फळी सक्रिय होती. विकास कामांचा मुद्दा, राज्य सरकारची स्थिरता आणि केंद्राशी असलेला समन्वय हे मुद्दे ग्रामीण मतदारांपर्यंत पोहोचवत गेले. दुसरं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचा समन्वय. अजित पवारांच्या निधनानंतर सहानुभूतीची लाट होतीच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मतांचं विभाजन टाळलं गेलं. पुणे, कोल्हापूर, सांगलीत याचा फायदा झाला. तिसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीची विस्कळीत अवस्था. Congress आणि ठाकरे गट यांच्यात स्पष्ट रणनीती दिसली नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा आक्रमकपणे मांडला गेला, पण त्याचं मतांमध्ये रूपांतर झालंच नाही. चौथं कारण म्हणजे स्थानिक नेतृत्व. अनेक ठिकाणी भाजपने नवीन चेहरे दिले, स्थानिक समीकरणं साधली. राष्ट्रवादीने पारंपरिक नेटवर्क वापरलं. Congress कडं तितकं मजबूत जाळं उरलेलं दिसलं नाही. याचा राजकीय परिणाम पुढे आता कसे उमटणार? तर बघा, आज राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व स्तरांवर महायुतीचा प्रभाव वाढलाय. म्हणजे तळागाळातील सत्ता त्यांच्याकडे आहे. पुढील विधानसभा निवडणुकीसाठी ही मोठी तयारी मानली जाते. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या संभाव्य विलिनीकरणाची चर्चा आता पुन्हा जोरात येईल, कारण एकत्र लढल्यावर फायदा झाला हे आता स्पष्ट झालंय. जर विलिनीकरण झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा मजबूत ब्लॉक उभा राहू शकतो. महाविकास आघाडीसाठी हा धक्का आहे. Congress ला ग्रामीण भागात नव्यानं उभं राहावं लागेल. ठाकरे गटालाही संघटन शक्ती वाढवावी लागेल, अन्यथा तिसऱ्या चौथ्या क्रमांकावरच समाधान मानावं लागेल. एकूणच हा निकाल सांगतो की ग्रामीण महाराष्ट्रात मतदार आता केवळ परंपरेवर नाही तर गणित, विकास आणि नेतृत्वावर मतदान करतोय. आकडेवारी स्पष्ट आहे, सातशे एकतीस पैकी पाचशे बासष्ट जागा महायुतीकडे. हा योगायोग नाही तर ही रणनीतीची फलश्रुती आहे. पण पुढचा प्रश्न अधिक महत्त्वाचा आहे, ही लाट कायम राहील का? राष्ट्रवादीचं एकत्रीकरण राजकीय पटलावर नवं समीकरण उभं करेल का? आणि महाविकास आघाडी या पराभवातून कशी सावरणार?
एकंदरीत ग्रामीण महाराष्ट्रानं कौल दिलाय, पण अंतिम चित्र अजून बाकी आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमधला विजय हा पुढच्या मोठ्या निवडणुकांचा पाया असतो. हा पाया किती मजबूत आहे आणि कोणासाठी हा येणारा काळच ठरवेल. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतं? हा निकाल पुढील विधानसभा निवडणुकीचा ट्रेलर आहे का? आपलं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.